काल बहिरवाडी गावामध्ये जी चोरी झाली त्या चोरीच्या निमित्ताने तक्रार करण्यासाठी आज बहिरवाडी येथील ग्रामस्थ पोलीस स्टेशनमध्ये आले होते. तर ग्रामस्थांशी ज्यावेळेस बोलण्यात आले त्यावेळेस मला असे समजले की अनेकांचे धान्य चोरीला गेलेलं आहे, अनेकांचे मोटरी चोरीला गेलेल्या आहेत आणि बहुतांश शेतकरी वर्गाचं सामान चोरीला गेलेलं आहे. ग्रामस्थांनी चोरांना पकडले देखील होते आणि त्या चोरांना जेव्हा पकडण्यात आले त्यावेळेस त्यांचा व्हिडिओ काढून चोरांकडून कबुली जबाब देखील वधवून घेण्यात आला होता. परंतु पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस निवेदन देण्यात आले त्यावेळेस प्रशासनाकडून त्यांना अर्वाच्य भाषेत उत्तर देण्यात आले. खरं तर प्रशासनाकडून ही गोष्ट अपेक्षित नाही आहे, कारण प्रशासन हे सर्वसामान्य माणसांच्या रक्षणासाठी असतं आणि ज्यावेळेस आपण ग्रामस्थ आपल्याकडे विश्वासाने येतात त्यावेळेस प्रशासनाने त्या विश्वासाला पात्र ठरणे हे महत्त्वाचे असते. त्यामुळे मी प्रशासनाला देखील विनंती केलेली आहे की यामध्ये जे कोणी आरोपी असतील आणि त्यांची संपूर्ण जी साखळी असेल किंवा त्यांना पाठीशी घालणारे जी लोकं असतील त्या सर्वांवर कडक कारवाई करण्यात यावी आणि सर्वसामान्य शेतकरी वर्गाला आणि संपूर्ण ग्रामस्थांना न्याय देण्यात यावा.